चंदगड येथे माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून नगरविकास योजनेअंतर्गत सर्वोदय वाचनालयाकरिता 1 कोटी 25 लाखाचा निधी मंजूर करण्यात आलेला असून त्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी Maharashtra Maza 24 ला प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की, हे वाचनालय आधुनिक व सुसज्ज असे दोन मजली करण्यात येणार आहे. चंदगड नगरपंचायत करिता आतापर्यंत 50 कोटीचा निधी खेचून आणून चंदगड नगरीच्या विकासाला चालना दिली. येणाऱ्या काळात चंदगड नगरपंचायत राज्यात प्रथम आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत श्रीदेव रवळनाथाच्या आशीर्वादाने मला चंदगड शहरात भरघोस निधी आणता आला. आजीचा माजी होऊन पण चंदगडकरांनी मला विसरलं नाही, हे ऋण मी कधीही विसरणार नाही, असे ते म्हणाले. यावेळी चंदगड नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा प्राची काणेकर, उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, नगरसेवक दिलीप चंदगडकर, अभिजित गुरबे, नेत्रदीपा कांबळे, दयानंद कानेकर, नौशाद मुल्ला, बाबुराव हळदणकर, अली मुल्ला, शिवानंद उंबरवाडी, प्रवीण वाटंगी, बाबुराव परीट, संजय चंदगडकर, संजय ढेरे, बाळासाहेब घोडगे, बापूसाहेब देसाई यासह चंदगडचे रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Maza 24 रोहित धुपदाळे, चंदगड.
हे सुंदर असं वास्तू निर्माण केलं, त्याच्यासमोर आज या नगरपंचायतीच्या माध्यमातून जी ऐतिहासिक इमारत, मला वाटते स्वातंत्र्य काळाच्या पूर्वीपासून इथं जे सर्वोदय वाचनालय या चंदगडमध्ये होतं, मला वाटतं साधारण 75 वर्ष त्या वाचनालयाच्या इमारतीला झाली होती आणि ती जीर्ण होत आली होती आणि त्या ठिकाणी नवीन वास्तू उभं राहावी इथल्या मंदिराला आणि त्याचबरोबर चंद्रसेन मंडळाच्या विनंतीला मान्यता देऊन नगरपंचायतीने त्याच्या तऱ्हेचा आराखडा इथं तयार केलेला आहे. सर्वसामान्य वयोवृद्ध जे वाचक असतील त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना वर जावं लागू नये, इथं मंदिराच्या समोर सुद्धा त्यांना बसून इथं वाचन करता यावं आणि त्याचबरोबर ज्या आधुनिक तऱ्हेची वाचनालय आज सगळ्या देशामध्ये निर्माण होत आहेत त्यामध्ये डिजिटल लायब्ररी असेल, आपल्या संग्रहामध्ये असणारे इथं जी पुस्तकं आहेत आपल्या ह्या सर्वोदय वाचनालयामध्ये, तर त्याचं व्यवस्थित जतन, कारण का ती फार पौराणिक अशी पुस्तकंसुद्धा आपल्या वाचनालयामध्ये आहेत. मी अनेक वेळेला त्या वाचनालयाला चंद्रसेन मंडळाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर ज्यावेळी भरवत होता त्यावेळी मी तिथं येत होतो आणि ते मी पाहिलेलं आहे. त्यामुळे असं एक आधुनिक अशी वाचनालयाची इमारत 2 मजली आता इथं निर्माण होते. खालचा तळमजला तो आपण मोकळा सोडतोय या मंदिराला येण्या जाण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला त्याचं जिना किंवा त्याच्यासाठी व्यवस्था वर जाण्यासाठी आपण ठेवतोय आणि वयोवृद्ध लोकांसाठी बसायची व्यवस्था इथं आपण करतोय. त्यामुळं चंदगडच्या वैभवामध्ये जी आज ही ऐतिहासिक वाचनालय होतं त्याचं पुनर्निर्माण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी जे पाठपुरावा केला, नगरपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल ह्या विभागाचा तुमचा सहकारी या नात्यानं, माजी आमदार या नात्यानं मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील आणि आमचे नेते आणि आमचे मार्गदर्शक राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं हातभार या चंदगड नगरपंचायतीच्या विकासासाठी गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला वाटतं साधारण 50 एक कोटीची निधी आपण इथल्या विकासाला दिलेली आहे आणि त्यातला हा भाग एक आहे. 1.25 कोटीची आपल्याला वाचनालयाची इमारत इथं निर्माण करायची आहे आणि त्याचबरोबर अनुषंगिक जी काय इतर कामं आहेत त्यामध्ये जी 30 कोटीची जी प्रशासकीय मान्यता आपल्याला मिळालेली आहे आणि त्या संदर्भात सुद्धा त्याचा पाठपुरावा, संबंधित कामांचं प्लॅन एस्टिमेट, त्याचं टेंडर प्रोसिजर लवकरात लवकर होऊन ती सुद्धा कामं कार्यान्वित होतील. आणि माझी विनंती पण राहील की नगरपंचायतीच्या विकासामध्ये कुठेही आपण सर्वांनी हातात हात धरून कार्य करावं. चंदगडच्या वैभवामध्ये कशा तऱ्हेनं आपल्याला चंदगड नगरपंचायत ही एक स्मार्ट नगरपंचायत म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखली जाईल अशा तऱ्हेची कामगिरी इथून पुढच्या कार्यकाळामध्ये सुद्धा होणारे सर्व नगराध्यक्ष आणि नगरपंचायतीच्या सदस्यांनी या चंदगडच्या वैभवामध्ये भर टाकावी.